महासंग्राम लोकसभेचा 2024 अहमदनगर दक्षिण. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ सकाळी आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत खासदार शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस बाळासाहेब थोरात, शिवसेना नेते संजय राऊत तसेच आमदार रोहित पवार, प्रवीणदादा गायकवाड, चंद्रहार पाटील, आमदार राहुल जगताप, जयंत वाघ, अंकुश काकडे, बाबासाहेब भोस, घनश्याम शेलार, बाळासाहेब दुतारे, सुनील गवारे, साजन पाचपुते तसेच निलेश कराळे, अनिल ठवाळ, प्रशांत दरेकर, सुनंदा पाचपुते, टिळक भोस, मितल वाबळे, संतोष इथापे, MD Shinde, Mukund Sontakke, Subhan Tamboli, Akhtar Shaikh, Haridas Shirke, Arvind Kapse आदींसह तालुक्यातील आणि जिल्ह्यामधील कार्यकर्ते, पदाधिकारी, तालुका पंचक्रोशीमधील हजारो लोक हजर होती. यावेळी राम घोडके यांनी काँग्रेसमध्ये तर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अनिल ठवाळ यांनी पंचायत समिती सदस्या अनुराधाताई ठवाळ, गुरु गायकवाड आणि बाबासाहेब भोस यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक हरिदास शिर्के यांनी केलंय.
म्हणजे नगरपालिकेची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची नाही, पंचायत समितीची नाही, आणखी काही दिवसांनी विधानसभा लोकसभेचं सुद्धा हे चित्र आपल्याला ऐकायला मिळेल. आणि ते येऊ द्यायचं नसेल तर वाटेल ती किंमत देऊ, पण लोकशाही ही आम्ही उद्ध्वस्त होऊन देणार नाही. हा निकाल तुम्हाला आम्हाला सगळ्यांना घ्यायचा. आणि दिसत नाही. आज कुठेही जाईल त्या ठिकाणी बोलतात. सोलापूरला गेले माळशिरसला आणि ते बोलले की महाराष्ट्रामध्ये गेले 50 वर्ष एक आत्मा हा हिंदतोय म्हणजे सांगितलं. त्यांना मला सांगायचं की 50 नाही, मला विधानसभेत येऊन अंदाज 56 वर्ष झाली. त्यामुळे हा आत्मा 56 वर्ष महाराष्ट्रात फिरतोय. निवडणुकीचा नारळ फोडायचा कार्यक्रम होता, मोठी सभा होती आणि एका कोपऱ्यामध्ये एक कोणतरी तरुण माणूस उभा होता. माझ्या काही लक्षात आलं, हा माणूस कोणतरी बाहेरचा दिसतो, आपल्या भागातला दिसतो. कार्यक्रम संपला, मी त्याला बोलून घेतलं. म्हणजे कहाँ से आया? त्यांनी सांगितलं न्यूयॉर्कवरून आलो. म्हणजे अमेरिका? हो, म्हणजे अमेरिकेवरून आलो. म्हणजे अमेरिकेला इथल्या निवडणुकीचा संबंध काय तुम्हाला औचित्य? त्यांनी सांगितलं की जगामध्ये दोन देशामध्ये सगळ्यात मोठी लोकशाही आहे, एक नंबर भारत आणि दोन नंबर अमेरिका. आणि त्यामुळे अमेरिकेच्या जनतेला चिंता ही आहे की ही निवडणूक कशी होते, या निवडणुकी लोकशाहीच्या पद्धतीने होईल का नाही यासंबंधीची शंका लोकांच्या मनात आहे. म्हणून आमचं जे वर्तमानपत्र आहे त्याचं नाव न्यूयॉर्क टाइम्स, त्यांनी मला मुद्दाम ही निवडणूक कव्हर करायला महाराष्ट्रात पाठवली म्हणून निवडून द्यावं ही विनंती आपण सगळ्यांना केली. त्या कोरोनाच्या संकटाच्या मध्ये सगळ्या जगामध्ये भीती होती, लोक दौऱ्यात जात नव्हते, हॉस्पिटलमध्ये जात नव्हते. हा आपला उमेदवार त्या ठिकाणी 30,000 पेशंटला घेऊन रात्रंदिवस तिथे राहिला, स्वतःच्या घरी गेला नाही, त्यांच्यावर जेवणखाण केले, त्यांच्यावर उपचार दिले. एवढी माणुसकी फार क्वचित बघायला मिळते, ते निलेशने दाखवली. एवढ्या एका कामासाठी सुद्धा मानवतेची सेवा केली म्हणून त्याला मोठ्या मताने विजय करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. आणि तेच काम उद्याच्या निवडणुकीमध्ये करून श्रीगोंद्याचं नाव लौकिक सगळ्या राज्यात वाढवावा हीच विनंती तुम्हाला करतो. माझे दोन शब्द संपवतो.
निलेश लंके हे अत्यंत सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा, हा 4.5 वर्ष आमदारकीचे मी त्यांचे पाहिले. मनापासून काम करणारा, मनापासून अंतःकरणापासून रात्रंदिवस काम करणारा असा कार्यकर्ता आमदार झाला. त्यांच्या पुढे आव्हान आलं कोरोनाच्या संकटाचं, सगळ्यात चांगल्या पद्धतीनं. खरंय की आम्ही होतो महाविकास आघाडी, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली कोरोनाच्या संकटामध्ये आम्ही राज्य म्हणून चांगलंच काम केलं, पण आपला मतदारसंघ सांभाळणारा आणि काम करणारा, रात्रंदिवस काम करणारा, त्यांच्यात राहणारा माणूस, त्यांच्यात राहणारा आमदार म्हणजे कोण, तर आपले निलेश लंके होते की ते त्यांच्यामध्ये राहत होते. ही वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. पंतप्रधानांच्या सभा सगळ्या फेल आहेत, काय बोलतात त्यांचं त्यांना कळतं का नाही अशी अवस्था आहे. लोकांना अजिबात पटत नाही, ऐकावं वाटत नाही. तर चला थोडंफार चला, कसे जातात ते तुम्हाला सगळ्यांनी ऐकलेले, त्यामुळे त्यामध्ये बोलत नाही. कांद्याचा आज पूर्णपणे महाराष्ट्रातलं कांद्याचं मार्केट आज बाजारपेठामध्ये आज बाजार समितीमध्ये बंद पडलेलं आहे.
निर्यात उठवली, निर्यात उठवली, बॉम्ब केली निर्यात उठवल्याची. कांद्याचे बाजार वाढतील म्हणून आमचा शेतकरी, तो दुष्काळी भागातला शेतकरी मार्केट कमिटीमध्ये आला आणि तिथे बाजार पडले. सगळेजण रस्त्यावर बरं का, आज माहिती घ्या, सगळेजण एकाच ठिकाणाहून निर्यात होते आहे, ती फक्त गुजरातमधून निर्यात होते आहे. आणि निर्यातचे व्यापारी आणि तिथला, अरे तुम्ही फक्त गुजरात पुरते का पंतप्रधान? गुजरात करता निर्णय तुम्ही फक्त घेता. अनेक गोष्टी सांगितल्या आपल्या कराळे सरांनी सुद्धा खूप गोष्टी सांगितल्या का कसं सगळं गुजरातला चाललंय. मला तर आणखी एक गोष्ट कळाली की आता IPLच्या क्रिकेट मॅच चाललेली आहे आणि मुंबई इंडियन्सचा रोहित शर्मा हा कॅप्टन व्हायला पाहिजे होता, तो आता झाला हार्दिक पांड्या. क्रिकेटवाले सुद्धा नाराज झाले कारण तो गुजरातचा आहे म्हणून हा झाला. अरे तुमचं राजकारण ठीक आहे, हे सगळं ठीक आहे, पण तुम्ही खेळापर्यंत जर गुजरात पाहायला लागले तर तुम्हाला पुन्हा गुजरातलाच पाठवण्याची जबाबदारी ही जनता घेतल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तुम्हाला सांगतो.
अरे आमच्या श्रीगोंदा तालुक्यात आज ज्वलंत प्रश्न येतो म्हणजे पाण्याचा. माझ्या श्रीगोंदा तालुक्यातला माझा प्रत्येक शेतकरी काबाड कष्ट करतो आणि त्याची एकाच अपेक्षा असती, कुकडीचं पाणी मिळालं पाहिजे, गोडचं पाणी मिळालं पाहिजे, विसापूरचं पाणी मिळालं पाहिजे. मी पण तुम्हाला एक शब्द देतो, आपला शब्द म्हणजे खोटा नसतो. निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. अरे ज्याच्यात पाणी आहे ना तेच तुम्हाला पाणी देऊ शकतो, तुम्ही काळजी करू नका. आता सांगितलं रोहित दादांनी सांगितलं पाण्याची काळजी करू नका, आम्ही पाणी असल्यानंतर काय कोण पाणी सोडित नाही तुम्हाला. अरे नाईक कॅनलवर येऊन झोपला ना, ज्याला नाव बदलून ठेवीन तो माझ्या शेतकऱ्यांना पाणी देईल. आपण रोडवरला माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे ना, यात्रा काढली तर मंदिरात झोपलो, सभा मंडपात झोपलो. अरे शेवट माझं नातं हे सर्वसामान्य लोकांशी आहे, सर्वसामान्य लोकांशी माझं नातं आहे. सिंचन भवन सुद्धा अहमदनगरला आणण्याचं काम करणार आपण काय, तुम्ही काळजी करू नका. आपण एक ध्येयवाला माणूस आहे, हटक्या माणूस आहे आणि आपली ओळख म्हणजे काम करणारा माणूस म्हणून ओळख निर्माण झाली, यांच्यासारखी ओळख नाही आपली. निश्चित या मतदारसंघाला कधी पाणी कमी पडणार नाही ही या ठिकाणी जबाबदारी घेतो. अरे साखळीच्या बाबत अनेक लोकांनी तुमच्याकडून मतं घेतले, अनेक लोकांनी तुम्हाला फसवलं. 50 वर्ष झालं निवडणूक आल्यानंतर फक्त साखळीचा मुद्दा काढला जातो आणि तुम्हाला खोटे आश्वासने दिले जातात. आणि याच खोटारले कुटुंबाचं एक उदाहरण सांगतो, हे दाखवा जरा क्लिप
तर त्या ठिकाणी अहोरात्र काम करून दिलेला एक एक शब्द पाळेल. क्या हुआ
पुढे साखळी.
5 वर्षामध्ये जर नगर तालुक्यामध्ये मी पाणी आणलं नाही तर मी पुढच्या निवडणुकीला उमेदवारीचा अर्ज सुद्धा भरणार नाही. वो कसम
बघा, खोटारडे काय म्हणले, साखळीचं पाणी आणलं नाही तर फॉर्मच भरणार नाही. आपण त्याच्यातला नाही हा. अरे कसं पाणी नाही आणायचं, थोरात साहेब आहे मार्गदर्शन करायला. तुम्ही दादाला विचारा माझा अनुभव एकदा. साखळीच्या एकदा आमच्या त्या कालवा सल्लागार समितीची मिटिंग चालू झाली आणि सगळ्यांनी आता तिथं पर आंबेगाव, जुन्नर, इकडं पलीकडे रोहितदादा, करमाळ्याला संजय शिंदे, सगळ्यांची मिटिंग झाली आणि मला विचारलं तुझं काय? म्हणलं मला काय एवढं कळत नाही गड्या. म्हणलं तुमचं वाहू द्या, सगळं झालं. म्हणलं मला एकच कळायचं, कॅनल माझ्या हातीतून जातोय, नाही माझ्या लोकांना पाणी मिळालं हे ब्लास्टच करून टाकीन. म्हणलं याच्या सोयी लावा, तसे काळजी करू नका तुम्ही, आम्ही पाणी देणारे माणसं 100% तुम्हाला पाणी कमी पडणार नाही, कारण ह्या तालुक्याचं आणि माझं वेगळं नातं आहे.
मी गेले काही दिवस या भागाकडे पाहतोय, माहिती घेतोय. ज्या क्षणी निलेश लंके यांचं नाव जाहीर झालं लोकसभेचे उमेदवार म्हणून, तेव्हा आम्ही निर्णय देऊन टाकला, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक खासदार दिल्लीला गेला. महाराष्ट्रामध्ये ज्या मोजक्या जागा आहेत जिथे प्रचार करायची खरं म्हणजे गरजच नाही आपल्याला महाविकास आघाडीला फार, त्यातली ही निलेश लंके यांची जागा आहे. ते सगळी शिवसेना जी आहे ती त्याच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. माझा एक फोन श्रीगोंद्यामध्ये असतो रोज, विचारा साजन पाचपुते त्यांना, साजन काय चाललंय लंक्यांचं? साजन म्हणतात काय काळजी करू नका, श्रीगोंद्यामध्ये 50च्या पुढे लीड आहेच कमीत कमी. रोहित पवार, आपण इंग्लिशमध्ये भाषण केलं थोडंसं, खासदाराला इंग्लिश आलंच पाहिजे असं काय नाही, खूप लोकांना इंग्लिश येतं, पण पार्लमेंटला किती लोक तोंड उघडतात जनतेच्या प्रश्नावर, पाण्याच्या प्रश्नावर, कांद्याच्या प्रश्नावर, शेतीच्या प्रश्नावर, दुधाच्या प्रश्नावर. हे जे तुमचे खासदार आहेत, 5 वर्षामध्ये त्यांनी या भागातला एक तरी प्रश्न संसदेमध्ये विचारलाय का, तोंड उघडलंय का? याचा रेकॉर्ड पार्लमेंटला मिळतो, तो आपण पाहायला पाहिजे. एक परिवर्तनाची लाट मला आलेली दिसते आहे आणि त्या लाटेचे तडाखे या जिल्ह्यामध्ये सुद्धा बसतायत. निलेश लंके हा आपल्यातला माणूस आहे आणि जर आपले प्रश्न मांडायचे असतील तर ते प्रश्न मांडणारा आपल्यातला माणूस हा संसदेमध्ये आणि विधिमंडळामध्ये गेला पाहिजे. ही बाळासाहेब ठाकरेंची भूमिका होती, माननीय शरद पवार साहेबांची भूमिका आहे आणि ही काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाची भूमिका आहे.
अहो, जे वारं 2014ला होतं, 19ला होतं, ते आता बीजेपीचं वारं या देशामध्ये नाही राहिलं. मी तुम्हाला सांगतो, 4 जूनला आपण सर्वजण जेव्हा टीव्ही समोर बसलेलो असू तेव्हा तुम्हाला 3 गोष्टी बघायला मिळतील. एक, या भागाचे खासदार निलेश लंके कमीत कमी 2 लाखाली झालेले असतील, ही बातमी तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल. या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी महाविकास आघाडीचे 35 खासदार हे निवडून आलेले तुम्हाला सर्वांना बघायला मिळतील. आणि तिसरी गोष्ट, भाजपचा जो काही आकडा आहे 400 पार, ते 200 पार सुद्धा तिथं करणार नाहीत. आणि त्यांचे मित्र पक्ष जे कुठले असतील ते त्यांचे मित्र पक्ष असले तरी त्या पक्षाचे जे प्रमुख आहेत ते जर कोणाचे मित्र असतील तर ते आदरणीय पवार साहेबांचे मित्र आहेत. त्यामुळे 4 जूनला आकड्याची अशी गडबड या देशामध्ये होणार आहे आणि ती गडबड कोण भाजपच्या विरोधात एकत्रित करून तुमच्या आमच्या विचाराची सरकार या देशामध्ये आणू शकतो तो फक्त एकच माणूस आहे, ते म्हणजे शरदचंद्र पवार साहेब. यांच्या भाषणाचे अजून मुद्दे जर बघितले, the MP of this constituency is very inactive. He never spoke even one word about development for this constituency. ओ, विसरलो. मला असं वाटतं त्या खासदारांना फक्त इंग्लिशच कळतं म्हणून मी इंग्लिशमध्ये सुरू झालो होतो. मग काय मराठीला मतदान करायचं ना? लंकेंना ठरलंय का नाही? मग काय ठरलंय, आपण काय करणार आहे, किती मतदान?
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.